नमस्कार. अपर्णा निजाई यांचा सुरेख ललितबंध फुलपाखरू. दुकानात असताना वैशालीचा फोन वाजला. आईचा कॉल संध्याकाळी 7:30ला कसा आला या विचारातच तिने फोन कानाला लावला. हॅलो वैशाली, खूप कामात आहेस का गं? नाही आई, बोल ना. अगं पियूने वरच्या रूममध्ये खूप गोंधळ घातला आहे. कोणाशी तरी फोनवर जोरजोरात बोलत होती, रडत होती. मग वरच्या रूममधून वस्तू फेकल्याचे आवाज आले. अगं म्हणून मी वर गेले तर माझ्या अंगावर ओरडली, पहिली खाली जा तू, अजिबात येऊ नकोस. आणि आता दरवाजा लॉक करून बसली आहे. नक्की काय झाले तेच कळत नाही आहे गं. वैशालीच्या सासूबाईंनी चिंतित स्वरात पण एका दमात सांगितलं. बर बर, मी येते. तुम्ही आणि पप्पा अजिबात काळजी करू नका आणि कुणीच वरती जाऊ नका. स्वरालाही जाऊ देऊ नका वरती. येशील ना गं लवकर? निघालेच, 15-20 मिनिटात येते. घरापासून जवळच वैशालीचं कपड्यांचं छोटंसं बुटीक होतं. तिचे मिस्टर कामावरून येताना दुकानातून तिला घेऊनच घरी येत. प्रियांका आणि स्वरा तिच्या दोन मुली. पियू 9वीत तर स्वरा 6वीत. संदीपला कॉल करून हाताखालच्या माणसावर दुकान टाकून ती रिक्षात बसली. बंगल्याच्या जवळ येताच स्वरा धावत बाहेर आली. ताईने खोलीची वाट लावली बहुतेक, ती बोलली. स्वराच्या चेहऱ्यावर वरती नक्की काय घडलंय ह्याची उत्सुकता होती, तर आजी आणि आजोबांचे चेहरे पडलेले होते. ओके ओके, नो प्रॉब्लेम, मी बघते काय झालंय ते. वैशालीने तिच्या मागून वरती चढणाऱ्या स्वराला थांबवलं. तुम्ही सर्वजण मस्त TV बघा, मी आलेच. पियू, दरवाजावर टकटक करत वैशालीने हाक दिली. दरवाजा उघडतेस ना बाळा? दरवाजाचं लॉक उघडल्याचा आवाज येताच वैशाली दरवाजा ढकलून आत गेली. खोलीत वादळ आलं होतं. टेबलावरची पुस्तकं, नोट्स जमिनीवर पडल्या होत्या. पलंगावरच्या उशाने देखील जमिनीवर उड्या मारल्या होत्या आणि चक्रीवादळ पलंगावर हुंदके देत पडलं होतं. काय झालं माझ्या सोनूला? तिनं खोलीत शिरत विचारलं. तू नीट उठून बसलीस तरच आपल्याला बोलता येणार राणी. हुंदके देत पियू उठून बसली. हुशार, गोरीपान, दिसायला गोड असणारे पियू आता मात्र रडून रडून लाले लाल झाली होती. He left me, he said आता आपलं ब्रेकअप झालंय, रडत रडत पियू बोलली. म्हणजे? बसलेला आश्चर्याचा धक्का लपवत वैशाली बोलली.
मला काही कळेल असं नीट बोलशील का तू? मम्मा, थोड्या वेळापूर्वी राजने मला कॉल केला होता. तो मला बोलला यापुढे I am not your boyfriend, आपलं ब्रेकअप झालं आहे. अगं पण राज तुझा फक्त फ्रेंड होता ना? फ्रेंड होता ना, पण 4 मंथपासून 4 मंथ्सपासून बॉयफ्रेंड होता. मम्मा मम्मा, मी आता स्कूलला कशी जाऊ? सर्वजण हसतील, मला चिडवतील. मी स्कूलमध्ये कोणासोबत बोलू? मी काय करू मम्मा? वैशालीच्या मांडीत पडत हुंदके देत देत ती बोलली. 14 वर्षाच्या मुलीला पडलेले गहन प्रश्न ऐकून हसावं की रडावं की चिडावं हेच वैशालीला कळत नव्हतं. मनात विचारांचं चक्र चालू झालं. हे काय वय आहे का पियूचं बॉयफ्रेंड असण्याचं? हिच्या वयाची मी असताना घरात असं काही बोलले असते तर घरातल्यांनी माझं काय केलं असतं ते देवालाच ठाऊक. हिला चांगलं दमात घ्यावं असं वाटतंय, पण या क्षणी तिच्यावर रागावले तर ही परत कधीही कोणतीही गोष्ट मला विश्वासात घेऊन सांगणार नाही. आजपर्यंतचे सर्वच प्रश्न आपण समजुतीने संवाद साधूनच सोडवलेत आणि म्हणूनच विश्वासाने पियूने ही गोष्ट माझ्याशी शेअर केली. मग हा प्रश्नही शांतपणेच हाताळला पाहिजे. क्षणार्धात वैशालीच्या मनात हे सर्व विचार येऊन गेले. तिने पियूकडे बघितलं. तिच्या केसांमधून हात फिरवत थोडा विचार करून ती बोलली, पियू, तुला माहितीच आहे पप्पांचं आणि माझं लव्ह मॅरेज आहे. पप्पा नोकरीला लागले तेव्हा त्यांनी मला लग्नासाठी विचारलं. मग मी घरी सांगितलं आणि दोन्ही घराच्या संमतीनं आमचं लग्न झालं. त्यामुळे बॉयफ्रेंड वगैरे ह्या गोष्टी मला थोडं कमीच कळतं. मला काही शंका आहेत, तू समजावून सांगशील का मला काही गोष्टी? विचार की. मग पहिल्यांदा सांग, बॉयफ्रेंड आणि बेस्ट फ्रेंड ह्याच्यातला फरक काय? अगं बेस्ट फ्रेंड म्हणजे फक्त मित्र आणि बॉयफ्रेंड म्हणजे लव. आपण त्याच्यासोबत सतत राहतो. लंच टाईम, फ्री पिरियड, स्कूलमधला जास्तीत जास्त वेळ आपण त्याच्यासोबत घालवतो. आणि मम्मा, ज्या मुलींना बॉयफ्रेंड असतो ना त्यांना स्कूलमध्ये कूल समजलं जातं. आपल्या परीने एक्स्ट्रा नॉलेज देत पियू मम्मीला समजावत होती. अच्छा, ओके. मग या बॉयफ्रेंडसोबत लग्न करतं का गं? त्याची लग्न करते की नाही त्याची गर्लफ्रेंड? ई, काहीही काय बोलतेस मम्मा, ह्यात लग्नाचा काय संबंध आहे? मम्मीच्या अज्ञानाची कीव करत ती बोलली.
वैशालीनं सुटकेचा निश्वास टाकला. मनातच म्हटलं, चला, हे प्रकरण वरवरचं दिसतंय. ए पियू, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तर तू मला सांगतेस, मग ही बॉयफ्रेंडची गोष्ट कशी गं विसरलीस मला सांगायला? अगं मम्मा, मी सांगणारच होते, पण राज बोलला नको सांगूस मम्मीला, सर्वच गोष्टी तिला सांगायला तू काय तर लहान नाहीस, तुझी काही सिक्रेट्स हवीतच ना. पियू माझ्या नजरेला नजर न देता बोलली. ओके, आणखी काय काय बोलतो गं राज? मी तिला बोलतं करायचा प्रयत्न केला. तो बोलतो की पियू तू अजिबात चांगली दिसत नाहीस, मी म्हणून तुला विचारलं, नाहीतर तुला दुसरं कुणीच विचारलं नसतं. विशाल, श्रेया, स्मिता माझे बेस्ट बॉयफ्रेंड होते ना, पण मी आता त्यांच्याशी जास्त बोलत नाही, कारण त्यांच्याशी बोललेलं राजला आवडत नाही. सध्या राजशिवाय मला कोणीच फ्रेंड नाही आहेत. मी आता स्कूलला जाऊन काय करू मम्मा, कुणाशी बोलू? डोळ्यातून येणारं पाणी पुसत पियू बोलली. असं आहे तर, म्हणजे पियूच्या मनाचा पूर्ण ताबा आता राजने घेतला होता, किंबहुना पियूने तो त्याला घेऊन दिला होता. पियू, तुला माहिती आहे ना माझे कितीतरी मित्रमैत्रिणी आहेत? तिच्या पाठीवर हात ठेवत वैशाली बोलली. आणि प्रकाश काका तर माझे सर्वात बेस्ट फ्रेंड आहेत. त्यांच्याशी बोलू नकोस असं पप्पांनी मला कधी सांगितलेलं तू ऐकलेस का गं? नाही, विचार करत पियू बोलली. बॉयफ्रेंड, फ्रेंड किंवा लाईफ पार्टनर असा हवा की जो आपला आत्मविश्वास वाढवेल, ना की कमी करेल. आज तुझ्या पप्पांच्यामुळेच मी आत्मविश्वासानं बुटीक चालवते, हो की नाही? पियूनं होकार दिला. जो मुलगा तुला इतर फ्रेंड्सशी बोलू नकोस असं सांगतो, तू सुंदर दिसत नाही असं सांगतो, तो तुझा बॉयफ्रेंड किंवा फ्रेंड असूच शकत नाही. अगं मित्र पाय ओढणारे नसावेत, सपोर्ट करणारे असावेत. अगं उलट आज तर तू खुश व्हायला पाहिजेस, कारण आज तुझा इंडिपेंडन्स डे आहे. तो कसा काय? प्रश्नार्थक चेहऱ्यानं पियूनं मम्मीकडे बघितलं. सांगते पियू, या वयातली तुम्ही मुलं म्हणजे फुलपाखरासारखी असता. आजूबाजूला असणारे मित्रमैत्रिणी म्हणजे तुमची फुलं. सर्व फुलातून आनंदाने मध गोळा करायचे तुमचे दिवस. मध म्हणजे आपल्या फ्रेंड्सच्या चांगल्या गोष्टी शिकणं बरं का. पण या छोट्या वयात तुम्ही एकाच फुलामध्ये अडकून पडता. भुंगा कमळात अडकतो ना तसा. मग ते कमळच भुंग्याला जग वाटतं, इतर फुलांचा त्याला विसर पडतो.
जसा मला पडला तसा, मम्मीचा हात पकडत पियू बोलली. अगदी बरोबर, वैशाली तिला जवळ घेत म्हणाली. जसं तू मम्माशी गोष्ट शेअर नाही केलीस, इतर मित्रमैत्रिणींना विसरलीस, अगदी तसाच. अगं हे वय मुळी प्रेमात पडायचं नसतंच गं. या वयात लव्ह स्टोरीज आवडतात आणि खऱ्याही वाटतात. आवडणारा प्रत्येक मुलगा लव्ह स्टोरीतला हिरो वाटू लागतो. या वयात मुलांबद्दल वाटणारं अट्रॅक्शन हे फक्त हार्मोन्समुळे होतं. हे सायन्समध्ये शिकता तुम्ही. अगं हे वय असतं अनुभवाने आणि शिक्षणाने समृद्ध होण्याचं. मग आज ब्रेकअपमुळे तू त्या कमळातून मुक्त झालीस. आता तुला तुझे हरवलेले फ्रेंड्स परत मिळतील. म्हणूनच आज तुझा इंडिपेंडन्स डे. आता पियूचा चेहरा हसरा झाला. आता उद्या स्कूलला गेलीस ना की विकास, श्रेया आणि स्मिताशी परत बोलायला लाग पहिल्यासारखी. आणि कोणी राजबद्दल विचारलं तर सांग की मी ब्रेकअप केलंय म्हणून. खोटं बोलू? खोटं कशाला? ब्रेकअप करूया असं तो बोलला तेव्हा तू मनापासून तयार नव्हतीस. पण आता आता माझं सुंदर फुलपाखरू आहे ना तयार ब्रेकअपला. पियूच्या चेहऱ्यावर पुसटसं हसू होतं. फुलपाखरा, चला खोली आवरूया का? वैशालीने पलंगावरून उठताना विचारलं. मी आवरेन मम्मा, तू कपडे बदल, पियू पुस्तक उचलत म्हणाली. पुढचा आठवडा वैशालीने पियूकडे शाळेचा विषय काढलाच नाही. पण तिचं बारकाईने लक्ष होतं पियूकडे. पियू मात्र नॉर्मल होती. आज मात्र शाळेतून घरी येताच पियूने वैशालीला घट्ट मिठी मारली. काय गं, आज स्वारी खुशीत दिसतीये? हो मम्मा, आज मी खूप खुश आहे. तुला खरं सांगते मम्मा, तू त्या दिवशी मला समजावलंस ना, पण दुसऱ्या दिवशी मला स्कूलला जायचं खूप टेन्शन आलं होतं. पण मी तुझं ऐकायचं ठरवलं. सर्वात पहिलं म्हणजे मी विकास, श्रेया आणि स्मिताला सॉरी म्हणाले आणि त्यांनीही मला माफ केलं. इतकंच नाही तर मला कोणीही राजवरून काही बोललं तर ते माझ्या बाजूने उभे राहिले. तेव्हाच मला कळलं की खरे फ्रेंड्स असे असतात. आज तर अजूनच गंमत झाली. राज मला सॉरी बोलला आणि परत गर्लफ्रेंड होतेस का म्हणून विचारत होता. मग? वैशाली उत्सुकता न लपवता बोलली. मग काय मम्मा, मी त्याला सरळ सांगितलं, तुझीच काय कोणाचीच गर्लफ्रेंड होऊन मला कमळात अडकायचं नाही आहे. त्यापेक्षा मम्माचं फुलपाखरू बनून मला उंच उंच उडायचं आहे, हे सुंदर जग पाहायचं आहे. मम्मा, त्याला ना काहीच कळलं नाही बहुतेक. वैशालीच्या हातावर टाळी देत खळखळून हसून पियू बोलली. पियूला जवळ घेत वैशाली समाधानानं म्हणाली, त्याला नाही कळलं, पण मला काय म्हणायचं आहे ते माझ्या लाडक्या फुलपाखराला कळलं. हो ना, यातच माझं खरं यश आहे.